आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. खानदेशी पुरणपोळीला नाशिककरांची पहिली पसंती. नाशिक येथे घरटे कुटुंब वीस वर्षापासून करतायत हा व्यवसाय. नाशिक येथे साक्री तालुक्यातील घरटे कुटुंब जुईनगर येथे मागील वीस वर्षापासून वास्तव्यात आहे. त्यांनी ह्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह खानदेशी पुरणपोळी म्हणजेच मांडे याच्यावर चालवला आहे. यात खानदेशी मांड्यांना नाशिककरांनी प्रथम पसंती दाखवली आहे. या खानदेशी मांड्यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्या चुलीवरच्या असून त्या आजही पारंपरिक पद्धतीने बनवल्या जातात. त्यामुळे सणाच्या दिवशी या त्यांच्या निवासस्थानी पुरणपोळी घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत असते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठरोड.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.